गड म्हणजे केवळ दगड धोंडे नव्हेत, ते आहेत आपल्या शौर्याचा, बलिदानाचा आणि स्वाभिमानाचा साक्षीदार. आज आपण भेट देणार आहोत अशाच एका गडाला, जो आजही उभा आहे अभिमानाने, पण शांततेत. हा आहे यशवंतगड, गड ज्याला महाराष्ट्र विसरला. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावर राजापूर तालुक्याजवळ वसलेला हा यशवंतगड. समुद्रसपाटीपासून सुमारे पन्नास मीटर उंचीवर एका डोंगरी कड्यावर उभा असलेला हा किल्ला अरबी समुद्राच्या साक्षीने शतकानुशतके ताटमानेने उभा आहे. हा किल्ला बांधण्यात आला होता सोळाशे नव्वदच्या आसपास. श्री शिवछत्रपतींच्या काळात कोकणात सुरक्षेसाठी उभारले गेलेले समुद्रावरील किल्ले जसे विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, तसाच यशवंतगडही. या गडाचं बांधकाम मराठ्यांनी केलं असं मानलं जातं. नंतर इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्या ताब्यात अनेक वेळा बदलत गेला. सतराशे चाळीस नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला, पण कोकणातील रणनीतीत याचा महत्त्वाचा सहभाग होता. गडाची रचना ही अत्यंत चतुराईने करण्यात आली आहे. एका बाजूला समुद्र तर दुसऱ्या बाजूला खोल दऱ्या. गडावर दोन मुख्य बुरुज, एक प्रवेशद्वार आणि पाण्याच्या टाक्या आजही पाहायला मिळतात.
गडाच्या भिंती आजही मजबूत आहेत, जणू त्या काळाच्या झळा सहन करत थांबले आहेत. कित्येक वर्ष इथे तोफा, तलवारी आणि रणभेरीचा आवाज घुमत होता. ब्रिटिश कालखंडात काही महत्त्वाच्या लढाया इथेच लढल्या गेल्या. गुप्त पथकांची हालचाल, सागरी व्यापारी मार्गाचं संरक्षण आणि टेहाळणी यासाठी यशवंतगडाचा उपयोग केला जात असे. पण काळाच्या ओघात यशवंतगड मागे पडत गेला. ना संरक्षण, ना जीर्णोद्धार, ना कोणी इतिहास जाणणारा. हा गड आजही उभा आहे, पण माणसांच्या गोंगाटापासून दूर, शांत, एकाकी. म्हणूनच म्हणावं लागतं, गड ज्याला महाराष्ट्र विसरला. आज हा गड पर्यटकांसाठी खुला आहे, परंतु फार कमी लोक त्याचं अस्तित्व ओळखतात. स्वच्छता, माहिती फलक, मार्गदर्शनाची गरज आहे. स्थानिक युवक आणि इतिहासप्रेमींनी यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. गड हे आपल्या संस्कृतीचे, अस्मितेचे आणि शौर्याचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं गड किल्ल्यांचं वारसा मोल आपण विसरू नये. यशवंतगड जपणं ही आपली जबाबदारी आहे. चला यशवंतगड जपूया. चला महाराष्ट्राचा विसरलेला इतिहास पुन्हा एकदा जिवंत करूया. ही होती यशवंतगडाची एक छोटीशी झलक. तुम्हाला हा गड अनुभवायला मिळाला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या हिडन एच या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.